आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
गणरायाचं मनमोहक रूप सजतंय, अखेर रंगकाम आणि रेखणीच्या कामांना वेग. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. या गणरायाच्या आरतीतील शब्द पुन्हा प्रत्येकाच्या ओठी येऊ लागले आहेत. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवासाठी घराघरात, सार्वजनिक मंडळात लगबग सुरू झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला बहुतांश मूर्तिकारांकडून गणरायाच्या अखेरच्या रंगकाम आणि रेखणीच्या कामांना वेग आला आहे. भक्तांचे मुख्य आकर्षण असणाऱ्या डोळ्यांच्या अदाकारीसाठी रेखणीच्या कलाकारांकडून विशेष कष्ट घेत गणरायाचे रूप सजवले जात आहे. 27 ऑगस्टपासून देशभरात गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. सार्वजनिक मंडळांकडून देखावे उभारण्यासाठी 8 ते 10 दिवस आधीच गणरायाला थाटामाटात नेले जाते. तर बहुतांश घरगुती गणपती उत्सवाच्या आदल्या दिवशी प्रतिष्ठापनेसाठी नेले जाते. बाप्पाला आकर्षक रोषणाईत उत्तम देखाव्यात पाहण्याचा सर्वांचा मानस असतो, परंतु त्याआधी आपल्या लाडक्या गणरायाला मनमोहक असे रूप आणि वस्त्र परिधान करावे अशी मागणी भक्तांकडून मूर्तिकारांकडे केली जाते. अशातच मागील काही वर्षांपासून गणरायाला आकर्षक फेटा आणि धोतर परिधान करून सजविण्याचा ट्रेंड सुरू आहे. फेटा घालण्याची प्रथा जुनीच असली तरी यंदा विविध रंगी फेटा घालण्याची मागणी वाढली असल्याचं मूर्तिकारांकडून सांगण्यात येत आहे. फेट्यात आकर्षक दिसणाऱ्या गणरायाच्या साजिऱ्या मूर्ती भाविकांना भावत आहेत. थोडं मागे गेलो तर 3-4 वर्षापूर्वी वेल्वेट धोतर आणि कापडी शेला असणाऱ्या मूर्तींना मागणी होती. मात्र अलीकडे खरे वस्त्र आणि काठापदराच्या वस्त्रांना गणेश भक्तांकडून सर्वाधिक मागणी आहे. याच पार्श्वभूमीवर मूर्तिकार गणरायावर अखेरचा हात फिरवत असताना वस्त्र कलाकार गणरायाच्या अंगावरील वस्त्र, शेले, फेटा याची आकर्षक सजावटीत व्यग्र आहेत. गणेश भक्तांकडून यंदा आकर्षक रंगसंगतीच्या विविध प्रकारच्या फेट्यांची मागणी करण्यात येत आहे. यानुसार यंदा ठिकठिकाणी पितांबर आणि फेट्यात खुलून दिसणाऱ्या गणरायाच्या मूर्ती पाहायला मिळत आहेत. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.